नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, आज आपण स्वामी माऊलींचा असा एक दिव्य मंत्र घेऊन आलो आहोत, जो केवळ मंत्र नाही तर अदृश्य कवच आहे, जो केवळ उच्चार नाही तर एक अनुभूती आहे आणि तो केवळ शब्द नाही तर स्वामींच्या अस्तित्वाची साक्ष देणारा हा मंत्र आहे. भक्तांनो, या मंत्राच्या साहाय्याने तुमच्या घरामध्ये तिजोरीत हजारो आणि लाखो रुपयांचे धन प्राप्त होणार आहे. स्वामी समर्थ माऊलींची कृपा तुमच्या डोक्यावरती सदैव राहील. भक्तांनो, या मंत्राची शक्ती तुम्ही कधीच ऐकली नसेल. या मंत्राच्या साहाय्याने हजारो आणि करोडो रुपये तयार होतात. या स्वामी समर्थ महाराजांच्या साक्ष देणारा हा मंत्र तुम्हाला कधीच आयुष्यामध्ये गरीब राहू देणार नाही. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा दिव्य मंत्र बघणार आहोत. हा मंत्र तुमच्या जीवनात आलेल्या संकटांना पूर्ण छिन्न भिन्न करून टाकेल. हा मंत्र तुमच्या जीवनात आलेल्या प्रत्येक संकटांना छिन्न भिन्न करून तुमच्या घरातील आलेल्या व्याधी आणि अडचणींचा सामना करण्यासाठी हा मंत्र खूप तुम्हाला उपयोगी पडणार आहे. भक्तांनो, घरामध्ये पैशाची अडचण सर्वांनाच असते. कोणालाही पैशाची गरज, कितीही पैसे असले तरी ते पैसे आपल्याजवळ पुरत नाहीत. आज लाखो रुपये जरी आपल्याजवळ असले तर उद्या आपल्या हातात मात्र काहीच नसतं. लाखोंचा खळखळाट हातात असलेला व्यक्ती दुसऱ्या दिवशी भिकारी होतो. म्हणून तुमच्या घरातील तिजोरीमध्ये या मंत्राचा जप तिजोरीलाही ऐकू घाला, जेणेकरून त्या मंत्राच्या साहाय्याने तुमची तिजोरी कधीही भरलेली राहील आणि तुमच्या आयुष्यातील जो पैसा कधीच तुमच्या हातात टिकत नाही तो तुमच्या हातात कायमस्वरूपी राहील. या पैशाला बांधून ठेवणारा हा मंत्र आहे आणि तिजोरी तुमची घरात फुल भरलेली राहील. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी माऊलींचा हा दिव्य मंत्र लाखो वर्षापूर्वी तपस्या करून तयार झालेला हा मंत्र तुम्हाला नक्कीच करोडो रुपयांची संपत्ती देऊन जाणार आहे. तुमच्या घरात कितीही मोठे संकट असू दे, तुम्हाला कितीही मोठ्या पैशाच्या अडचणी असू दे, तुम्हाला कितीही मोठे तुमच्या डोक्यावरती कर्ज असू दे, तुमच्या घरातील असलेली दरिद्री कायमची दूर करणारा हा मंत्र आहे. या मंत्राची प्रचिती तुम्हाला एवढी मिळेल की तुम्ही स्वामी समर्थांचे नाम आणि गुणगान गायला विसरणार नाही. या मंत्राच्या साहाय्याने हजारो रुपयांचे, लाखो रुपयांचे कर्ज एका क्षणामध्ये माफ झाले आहे.
आणि ज्या भक्ताकडे एकही रुपया नव्हता ते भक्त आज लखोपती झाले आहे. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत. तुमच्याही सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या घरातील सर्व संकटे नाहीसे होतील. तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये जे वादविवाद चालतात, जे भांडणे चालतात ती समूळ नष्ट होतात आणि घरामध्ये एक अनोखं आणि सुंदर वातावरण तयार होते. भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या या मंत्राची प्र प्र प्रचिती ही खूप मोठी आहे आणि स्वामींची लीला ऐकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि जो कोणी भक्त या चॅनलवरती नवीन असेल या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन नक्कीच दाबा, जेणेकरून नवनवीन स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत जलद गतीने पोहोचण्यास विलंब होणार नाही. भक्तांनो, तुम्हाला श्री स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि स्वामी नामांचा जपनाम करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला फक्त एकशे आठ वेळा ऐकायचा आहे. तुमच्या घरात तिजोरी असेल तर हा मंत्र तिजोरीच्या जवळ लावून सोडून द्या. तुमच्या घरातील पैसा हा दहा पटीने वाढल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची ती तिजोरी पैशाने कधीच कमी होणार नाही, भरलेलीच राहून जाईल. या मंत्राची शक्ती खूप मोठी आहे आणि ती समजण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. या मंत्राची शक्ती अनोखी आहे. स्वामींची लीला आहे, त्यामध्ये स्वामींचं प्रेम आणि हृदय आहे. भक्तांनो, हा मंत्र जीवनातील सर्व संकटांचा सामना करतो, लाखो रुपये तुम्हाला देऊन जातो, करोडोंचे कर्ज माफ करतो, घरातील सुख समृद्धी आणि आनंद घेऊन येतो, तुमच्या घरातील नकारात्मक गोष्टींचा समूळ नायनाट करतो. या मंत्राला कधीही दुर्लक्ष करू नका. आणि जोपर्यंत तुमच्याकडे हा व्हिडिओ आहे, जोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या घरामध्ये चालू आहे, जोपर्यंत या मंत्राची शक्ती तुमच्या घरामध्ये आहे, तोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुम्ही मागाल ती, तुम्ही तुमच्या मनात जी येईल ती इच्छा तुमची पूर्ण होईल. स्वामी समर्थांच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वामी समर्थ म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण स्वामींचा मंत्र तुमच्या सोबत असणार आहे. तुम्हाला लाखो आणि करोडो रुपये देऊन जाणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून स्वामींची विभूती तुम्हाला समजेल आणि तुमच्या कार्याला सलाम करणारे लोक तयार होतील. भक्तांनो, तुमच्या पुढे पैशांची रास तयार होऊन जाईल. एवढा अमाप पैसा मिळेल की तुम्ही तो कधीही मोजू शकणार नाही. स्वामी भक्तांनो, हा मंत्र नाही तर हा दिव्य शक्ती आहे. पैशांचा वर्षाव करणारा हा मंत्र आहे. तुमच्या जीवनामध्ये पैसाच पैसा येणार आहे. हा मंत्र ऐकून तुमच्या आयुष्यातील सर्व इच्छा पूर्ण होतील. भक्तांनो, रोगराईपासून मुक्त करणारा हा मंत्र आहे. तुमच्या घरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट करणारा हा मंत्र आहे. या मंत्राकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट येत राहतील. त्यामुळे दुर्लक्ष न करता स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत ऐकत राहा. या मंत्राची शक्ती एवढी मोठी आहे की तुम्हाला आयुष्यभर ती समजणार नाही. त्यामुळे फक्त एकशे आठ वेळा हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून सोडून द्या आणि या मंत्राला शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ शेवटपर्यंत हजारो लोकांकडे जाईल आणि तुमचे आयुष्य प्रज्वलित होऊन जाईल. चला तर मग भक्तांनो, विसर न करता या मंत्राला सुरुवात करूया. आणि चॅनलवरती नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
ओम श्री स्वामी समर्थाय धनं देई नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय धनं देई नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय धनं देयी नमः। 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 ॐ श्री स्वामी समर्थाय धनं देयी नमः।